महाराष्ट्रातील अशा महिलांचे प्रश्न, समस्या, मागण्या या दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेल्या आहेत, गुंतागुंतीच्या बनत चाललेल्या आहेत. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी ज्या वेळेला महाराष्ट्र शासनाने निर्णय घोषित केला त्याच्या आधीच आशा महिलांना निर्णय दिलेला होता आणि पाच हजार रुपयाची मानधनवाढ त्यांना केलेली आहे. आशांना खूप आनंद झाला की ठीक आहे, हे पाच हजार रुपये आहेत, ते पाच हजार रुपये आहेत आणि कामावर आधारित मोबदला वेगळा आहे, असा एक हिशोब चांगल्या पद्धतीनं होईल असा एक अंदाज होता. परंतु तसा तो झाला नाही. फक्त काय झालं की त्यांना ज्या म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासूनचा निर्णय झाल्यामुळे काही फरकाच्या रकमा त्यांना मिळाल्या, परंतु एकूणच आजचं जे त्यांचं मानधन आहे ते मानधन कमी आहे. संघटनांची मागणी काय आहे, सर्व भारतातल्या प्रमुख कामगार संघटनांची मागणी काय आहे की किमान एक महिन्याला सव्वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे, पगार मिळाला पाहिजे. त्याला शासन जे काय आज नाव द्यायचं ते देऊ द्या. खरं म्हणजे दोन हजार पाच साली राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान सुरू झालं, म्हणजे आता <clears throat> वीस वर्ष झाली. वीस वर्षापर्यंत तुम्ही आशांना राबवून घेताय, गटप्रवर्तकांना राबवून घेताय, कंत्राटी कर्मचाऱ्यांना राबवून घेताय आणि त्यांची कायम करायची दानत तुमची नाही. तर महाराष्ट्र हे एक अत्यंत कामगार चळवळीच्या बाबतीमध्ये, कामगारांच्या प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये बिहारपेक्षा सुद्धा रानटी आहे. अनेक राज्यांनी अशा गटप्रवर्तकांना आपापल्या नोकऱ्यांच्या मध्ये त्यांना कायमपणे सामावून घेतलेलं आहे. मग पंजाब आहे, हरियाणा आहे, हिमाचल प्रदेश आहे, राजस्थान आहे, गुजरात आहे, परंतु महाराष्ट्राने मात्र गेली वीस वर्ष झालं याच्याबद्दल काहीही निर्णय केलेला नाही. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सुद्धा वेगळ्या वेगळ्या युनियन्स आहेत. म्हणजे आता सत्तावीस हजार कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्यांच्या ज्या युनियन्स आहेत त्याही सत्तावीसपेक्षा जास्त आहेत आणि त्या संघटनांची वर्गणी सुद्धा जी आहे वार्षिक ती पाचशे रुपयेपर्यंत आहे. पण आशांच्या बाबतीमध्ये मात्र असं घडतंय की मोठ्या प्रमाणात आशा कुठल्याही संघटनेला वर्गणी देत नाहीत, कुठल्याही संघटनेला फंड्स देत नाहीत आणि गटप्रवर्तकांच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच अनुभवाला येतं. त्यामुळं आशा आणि गटप्रवर्तकांच्यासाठी काम करणाऱ्या ज्या युनियन्स आहेत, मग ते दैनंदिन काम असो, न्यायालयीन काम असो, ह्या कामासाठी जो एक निधी आता बदललेल्या परिस्थितीमध्ये लागतो तो अत्यंत अपुरा मिळत असल्यामुळे आधुनिक पद्धतीनं त्यांचं काम करणं आता अवघड झालेलं आहे.
आधुनिक पद्धतीनं म्हणजे काय, तर तुम्ही यूट्यूबमध्ये भाषणं टाकली पाहिजेत, तुमचं सगळं रेकॉर्ड पाहिजे, तुमच्यासाठी कॉम्प्युटर्स पाहिजेत, कॉम्प्युटर्स हाताळणारे कर्मचारी पाहिजेत. जो कॉम्प्युटर हाताळतो त्यांना आपल्याला माहिती आहे आज वीस हजार पंचवीस हजारच्या पुढे कमीत कमी पगार द्यावा लागतो. आणि हे एक यंत्रणा युनियनची उभा करायची म्हटल्यानंतर ती जर समर्थपणे आशांना जी शक्य आहे ती जर त्यांनी वर्गणी दिली तर ते होऊ शकतं. पण वर्षानुवर्षे वर्गणी दिली जात नाही, वर्षानुवर्षे फंड दिला जात नाही. ज्यांना प्रामाणिकपणे वाटतं, ज्या कट्टर आहेत आशा ते देतात, जाणीवपूर्वक देतात, बोलवून घेऊन देतात. तर हे याच्यातली सगळ्यात मोठी जर अडचण कुठली असेल आशा आणि गटप्रवर्तकांच्या बाबतीतली, तर संघटनेची जाणीव आणि संघटनेला वर्गणी देण्याची तयारी नाही. पण हे जे सत्तावीस हजार कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये मात्र ती चूट आहे, ते मात्र आपापल्या संघटनांना वर्गणी देतात. आता मुद्दा असा आहे की सगळ्या आशा महिलांना वाटतं की हे सगळं ऑनलाईन काम आहे ते बंद झालं पाहिजे. मुख्य मागणी त्यांच्या मनामध्ये हे आहे की ऑनलाईन आम्हाला काम नकोच. आता त्याच्यातला मुद्दा असा आहे की जर समजा सगळ्याच योजना जर ऑनलाईन पद्धतीने चालवल्या जात असतील तर त्याला आशांच्याकडनं त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याची पद्धत आपल्याला ठरवून घ्यायला पाहिजे. म्हणजे मुळात अभ्यासवर्ग घेऊन, आशांची शिबिरं घेऊन हे ठरवायला पाहिजे की तुम्ही काय काम करताय, किती वेळ काम करताय, महिन्याला तुम्हाला किती वेळ लागतो, रोज किती वेळ लागतो, हे एकदा ठोसपणे आम्हाला सांगितलं पाहिजे आणि ते ठरवायला पाहिजे. अठ्ठ्याहत्तर कामं आहेत, पी I P मध्ये अठ्ठ्याहत्तर कामं आहेत. त्या अठ्ठ्याहत्तर कामाशिवाय मिटिंगा वेगळ्या असतात, त्यांनाही बोलवलं जातं. आणि याशिवाय की त्यांच्या मनातील ते काम सांगितलं जातं. म्हणजे आज आरोग्य खात्यातल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना कसलाही धर्मंद नाही, काय वाटतं ते आशांना काम सांगायचं असं त्यांनी ठरवून टाकलेलं आहे. आणि वरनं धडाधड योजना रोज वरनं फेकायच्या. कारण एक जिल्हा आरोग्य अधिकारी चर्चा करत होते, म्हणले आम्ही तरी काय करायचं, वरनं नुसता रोज योजना फेकतात आणि सगळ्या योजना त्या आशांच्या डोंबलावर बसवतात. तर हे सुरू असल्यामुळं आपल्याला योजना गणित चर्चा करावी लागेल, तुम्हाला किती वेळ लागतो. साधारण मी तुम्हाला गणित सांगतो की ते आता ह्या भाजप सरकारनं हे गणित करणं सोडून दिलेलं आहे, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कामगारांचं किमान वेतन ठरवताना हा विचार झाला की अशी काही कामं असतात की ठराविक वेतन त्यांना देता येत नाही, किमान वेतन त्यांचं किमान वेतन हे पीस रेटवर ठरवायला पाहिजे. समजा उदाहरणार्थ यंत्रमाग कामगार आहेत, तर यंत्रमाग कामगार रोज किती मीटर कापड काढतो हे बघितलं पाहिजे.
हॅलो, बाहेर बोलतो
काही अडचणीमुळे किंवा ती बीम नीट चाललेली नसल्यामुळे किंवा धोटा बसल्यामुळे त्या दिवशी काम नाही झालं, त्याला कोण जबाबदार आहेत? आणि म्हणून ते मीटर जे आहेत, किती मीटर रोज काम होतं, म्हणजे ते इतकं टोकाला गेलं ते काम की मीटर आहे, तो यंत्रमागाचा वेग किती आहे, रेव्होल्युशन किती आहे, तो आठ तासामध्ये किती मीटर कापड काढतो, मग त्या मीटरला एका मीटरला किती पैसे द्यायला पाहिजेत, आणि ते पीस रेट जो आहे तो पीस रेट ठरवला जातो. आणि तो पीस रेट हा शासनाने जाहीर केलेला किमान वेतनापेक्षा कमी असता कामा नये. म्हणजे याचा अर्थ काय आहे की समजा आपण आता असा अर्थ काढला की तुम्हाला आता अठ्ठ्याहत्तर कामं आहेत, अशाने असं ठरवायचं की त्यातली कुठली कामं करायची आणि कुठली नाही हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही आम्हाला ऐच्छिक कामगार म्हणता, स्वयंसेवी म्हणता,
तीन तारीख
accredited social
तारीख तीन जुलै.
health work social worker म्हणता, अक्रिडिटेड सोशल हेल्थ वर्कर्स जे आहेत अशा, तर
हा.
तुम्ही आमचं काम मोजायला तयार नाही. तर हे एकदा लक्षात घेतलं पाहिजे. अठ्ठ्याहत्तर कामं आहेत, महिन्यामध्ये किती वेळ लागतो, प्रत्येक कामाला किती वेळ लागतो, हे एकदा आपल्याला ठरवायला पाहिजे. सरकार ठरवायला तयार नाही. सरकारने एक कमिटी नेमायचा प्रयत्न केला, अभ्यास करायचा प्रयत्न केला, काही नाही, परत ते सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे. आणि एक आपण समजून घेतलं पाहिजे, झालं म्हणजे अशांना आता काय वाटतंय की झाला आपण संप केला, एक वर्षभर बोंबाबोंब केली, आपल्याला पाच हजार वाढले, आता आपण काम करतो. पण असं नाही करून चालणार. सतत संघटनेबद्दलची जाणीव तुमच्या मनामध्ये पाहिजे, सतत आंदोलन केली पाहिजे. म्हणजे तो संपच करायला पाहिजे असं नाही. आता या बदललेल्या परिस्थितीमध्ये लक्षात घेतलं पाहिजे. आता काल बघा की रत्नागिरी जिल्ह्यातली मंडण मंडणगड तालुक्यातली घटना जी आहे ती एवढी जोरकस का ठरली, तर त्या आशानी त्यांना ज्या शिव्या दिलेल्या आहेत त्या सीओचोनं ते रेकॉर्ड केलेले आहे आणि त्या मेडिकल ऑफिसरनं धमकी द्यायचा प्रयत्न केला की तुम्ही रेकॉर्ड केला हे सुद्धा गुन्हा आहे. त्या बाईंना मी फोन करून सांगितलं काही गुन्हा वगैरे नाही, अधिकार आहे, तुम्ही कुठलंही कसलंही रेकॉर्ड करू शकता. म्हणजे अशी भीती घालण्याचा प्रयत्न करायचा. पण त्या आशाने जर रेकॉर्डच केलं नसतं तर आज एवढ्या जोरात आम्हाला बोलता आलं नसतं. आणि विशेष बघा की त्यांना युनियनच्या वतीने पाठिंबा दिला गेला, त्या लढाऊ आहेत. आणि एवढंच नव्हे तर मी काल मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, अभियान संचालक या सगळ्यांना मेल केला आश्चर्य म्हणजे आज मुख्यमंत्री साहेबांनी त्या मेलला उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की आमचं निवेदन त्यांना मिळालेलं आहे आणि योग्य त्या कारवाईसाठी आम्ही संबंधित खात्याकडे पाठवून दिलेलं आहे. आणि आता त्या ठिकाणी मंडणगडमध्ये खळबळ झाली. त्यांच्याकडनं आशांना निरोप गेला की आम्ही या आठ दिवसामध्ये याच्याबद्दल निर्णय करतोय, जे काय करायचं. म्हणजे एक खालून वरपर्यंत अशी ही प्रक्रिया सगळी हलवावी लागते आणि जे हलवणारी माणसं आहेत ती क्षमता असणारी माणसं तुमच्यावर असली पाहिजे. शाप आहे एक, खूप युनियन्स आहेत, संघटना आहेत, परस्पर विरोधी वागतात, परस्पर विरोधी निंदा नालस्ती करतात. काहीही जाऊन दुसऱ्याची संघटना फोडायसाठी टोकाला जाऊन काहीही करायची तयारी आहे. काही तर अतिशहाणे पुढारी आहेत, त्यांना वाटते सगळं ब्रह्मज्ञान आम्हालाच आहे, आम्हालाच अक्कल आहे आणि बाकीच्या कोणालाच अक्कल नाही. तर ही पद्धत सुद्धा ही आशांच्या चळवळीच्या, महिलांच्या चळवळीसाठी मारक आहे. सगळ्या संघटना जर आपण एकत्र येतो तर असं म्हणू शकतो ना, सामुदायिक निर्णय करायला पाहिजेत, सामुदायिक प्रयत्न झालेले आहेत, संप सामुदायिक केलेले आहे, सगळ्यांनी मिळून केलेलं आहे, म्हणून हे असं काय नाही आम्हीच केलं, आमच्यामुळंच झालं. हे सगळं बनवेगिरी आहे, कुणामुळं तसं एकट्यामुळं झालेलं नाही. आता दिल्लीला सुद्धा सगळ्यांनी मोर्चे काढलेत, आम्ही दिल्लीला गेलो होतो. सरकारनं दोन हजार अठरा सालापासून आशांचं मानधन केंद्र सरकारचं ते वाढवलेलं नाही आशा आणि गटप्रवर्तकांना. आशांना आणि गटप्रवर्तकांना एका कॅटेगरीमध्ये घालून गटप्रवर्तक महिला ह्या कंत्राटी पद्धतीने काम करतात, त्यांना कंत्राटी कामगारांचे सर्व हक्क नाकारलेले आहेत. आणि आमची मागणी आता आहे ना, ठोस मागणी आहे, आशांना सुद्धा शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळेपर्यंत त्यांना महिन्याला सव्वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. आणि या मागण्या घेऊन आणि जे काय तुम्ही काम द्याल ते काम मोजलं पाहिजे. ही काय गुलामगिरी आहे काय, वेठबिगारी आहे का? काय वाटेल ते तुम्ही कामं सांगणार आणि <clears throat> नेमून न दिलेली कामं सांगतात. केस पेपर काढा, काय संबंध आहे आशाने केस पेपर काढायचं? प्राथमिक आरोग्य केंद्र झाडून काढा, प्राथमिक आरोग्य केंद्रातलं गवत काढा. आशाने त्या कर्मचारी अधिकाऱ्यांची दळपं आणायची जाऊन, घरगुती गड्याप्रमाणे वापरायचं, काय प्रकार आहे हा? एक स्टेटस आहे आशेला, ती एक जर तुम्ही म्हणताय तर सामाजिकदृष्ट्या एक ती जर कार्यकर्ती आहे आरोग्य सेवा काम करणारी, तर तुम्ही तिचा सन्मान करा. एक स्त्रीचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. आज स्त्रियांना सुद्धा जी समाजामध्ये वागणूक मिळते, स्त्रियांचं जे शोषण चालू आहे त्याच्याविरोधी सुद्धा संघर्षाचा भाग आहे. स्त्रियांचा आरोग्याचा मुद्दा महत्त्वाचा आहे.
रोज प्रत्येक मंत्री आणि सगळे तोंड भरून स्तुती करतात आशांची. आशांच्यामुळे कोविडमध्ये आधार मिळाला, आशांनी चांगलं काम केलेलं आहे. अरे पण चांगलं काम केलं तर मग तुम्हाला लाज वाटते काय त्यांना सव्वीस हजार रुपये द्यायला? तुम्ही का देत नाही? आरोग्यावरचा जो खर्च आहे, बजेट जे आहे भारत सरकारचं, दोन टक्के सुद्धा नाही. अनेक देशांच्या मध्ये ते बजेट त्या सात टक्केपर्यंत असतं. त्यामुळे सगळ्यांनाच सव्वीस हजार रुपये देणं त्यांना परवडतं, अवघड काहीच नाही. मोफत लोकांना आरोग्य सुद्धा ते देऊ शकतात. तर याच्यासाठी तुम्ही सर्वांनी सावध राहिली पाहिजे. आपण भागाभागात जाऊन मिटिंगा व्हायला पाहिजेत आणि त्याच्याशिवाय शोषण कमी होणार नाही. नाहीतर आता पगारवाढ झाली, मग कशाला युनियन पाहिजे, मग आपण वर्गणीच दिली नाही, मग काहीतरी एक अपराधीपणा जाणवतो, मग लढा नदीच दिला नाही, पण अन्याय झाला. आता अगदी बाकीच्या ठिकाणची सोडा, अगदी त्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरी तालुक्यातल्या बऱ्याच वर्गणी न देणाऱ्या महिलांना कामावरनं काढून टाकल्यानंतर त्यांना कामावर घ्यायला लावलं आम्ही. कामावर जाऊन सहा महिने झालं तरी ती सुद्धा बाई अजून संघटनेची सभासदाची पावती सुद्धा फाडायला तयार नाही. असे सुद्धा अनुभव आहेत. पण याचा अर्थ असा आहे की आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे. कोण कसं वागतं याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही, किंवा आम्ही नाराज होऊ इच्छित नाही, किंवा आम्हाला आम्हाला जगवलंय कामगारांनी, महिलांनी जगवलेलं आहे. आम्ही काय, आम्हाला चिंता नाही कोण वर्गणी दिली आणि कोण नाही, पण द्यावी ना. दिली तर एक समर्थ ताकद येईल, त्याचा उपयोग आम्हाला चळवळीसाठी करता येतो. प्रवास खर्चाचा मुद्दा आहे, केसीसचा मुद्दा आहे. तर हे सगळं असल्यामुळे की मुख्य मुद्दा जो आहे तो या ऑनलाईन कामाची सक्ती बंद झाली पाहिजे. त्यांनी कामं ठरवून दिली पाहिजेत, कसं करायचं ठरवलं पाहिजे, या अधिकाऱ्यांनी आशांच्यावर काय बोललं पाहिजे हे सुद्धा ठरवलं पाहिजे. आणि या गटप्रवर्तकांना सुद्धा <clears throat> शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. तर निदान आपण आशा आणि गटप्रवर्तक आहे ते एकत्र राहू द्या असं आमची मनापासून इच्छा आहे. आणि एकाच वेळेला दोघींच्या मागण्यांचे स्वतंत्र निवेदन आजपर्यंत आम्ही करत आलेलो आहोत, याच्या पुढे सुद्धा करणार आहोत. पण निदान लढा जो आहे तो आशा आणि गटप्रवर्तक यांना मिळून करावा लागेल, कारण गटप्रवर्तकांची संख्या मर्यादित आहे. तर हा या सर्व गोष्टीचा विचार करून ही जी घटना ही साधी समजू नका. मंडणगडमधली घटना ही जी आहे त्याचा एक एक जबरदस्त तडाखा आपण दिलेला आहे युनियनने महाराष्ट्रामध्ये. आमच्या युनियनने फक्त केलेलं आहे, आमच्याच युनियनला फक्त मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर मी सगळीकडे टाकलेलं आहे की आमचं निवेदन त्यांना पोचलेलं आहे. त्यांनी सांगितलंय हे आमचं निवेदन त्यांनी त्या एन आर एच एमकडे पाठवून दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे सातत्याने संघर्ष केला पाहिजे, संघटनेची जाणीव आपल्या मनामध्ये पाहिजे. संप करणे म्हणजेच काय संघटना नव्हे, मिटिंगा करायला पाहिजेत, बैठका घ्यायला पाहिजेत, मेळावे घ्यायला पाहिजेत, वर्गणी भरली पाहिजे, फंड्स दिले पाहिजेत आणि आपली एक एक मागणी पुढं सरकवण्याचा, मिळवून घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तर या दृष्टीनं तुम्ही तयारी करा, समजून घ्या, तुम्ही या आधुनिक साधनांचा वापर करा. तुम्ही आम्ही दिलेलं निवेदन द्या ना पाठवून मुख्यमंत्र्यांना. त्यांचं आता एकोणसत्तर हजार आशा आहेत. अरे तुम्ही जरी दहा हजार आशांनी जरी पाठवलं तर त्यांचा ईमेल बॉक्स फुल होऊन जाईल, त्यांना दखल घ्यावी लागेल. अरे फुकट ईमेल करायची सुद्धा तयारी नाही, कोण ईमेल केले का बघितलं जात नाही. संघटनेच्या नावावरचं निवेदन आहे, तुमची इच्छा असली त्यात नावं घाला, नसले तर राहू द्या. आता आम्ही ते निवेदन रत्नागिरीच्या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना दिलेलं आहे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि वर राष्ट्रीय आरोग्य अभियानाला सुद्धा दिलेलं आहे. तर असा विचार करून तुम्ही सातत्याने संघटनांच्या कार्यक्रमाला हजर राहा, त्यातून तुमचं काहीच नुकसान होणार नाही, झालं तर तुम्हाला फायदाच होणार आहे. आणि एक तुमची सामाजिक जाणीव वाढली पाहिजे, कामगार चळवळीबद्दल तुम्हाला आस्था निर्माण झाली पाहिजे, आदर निर्माण झाला पाहिजे, आपल्या लढ्याचा चेव आपण कायम ठेवला पाहिजे. एक डोक्यात ठेवा, संघर्ष केल्याशिवाय काही मिळणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य आहे, शिका, आयुष्यभर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तिन्ही गोष्टी करायला पाहिजे. तर ह्या तुम्ही कराल आणि तुम्ही महिला असल्यामुळे महिलांची ताकदही खूप महत्त्वाची आहे आणि मग तुमचा आवाज कोणाला दडपता येणार नाही, हे लक्षात घ्या. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेचा मी राज्य अध्यक्ष आहे. माझ्या नावाचं हे यूट्यूब चॅनल आहे. हे आशा महिला, गटप्रवर्तक महिला, बांधकाम कामगार, असंघटित उद्योगातील कामगार यांच्यासाठी चालवलं जातं. आतापर्यंत या यूट्यूब चॅनलला साडेदहा लाख लोकांनी व्ह्यूज त्यांचे झालेले आहेत, दहा हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही मोठ्या संख्येने सबस्क्रायबर व्हा. हा जो महत्त्वाचा जो काही व्हिडिओ आहे, यूट्यूब चॅनलवरलं जे भाषण आहे ते तुम्ही Subscribe करा, फॉरवर्ड करा, सगळ्यांशी चर्चा करा, संघटनेशी संपर्क ठेवा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तर आपण अशा पद्धतीनं संघटित व्हा असे मी आपल्याला नम्र आवाहन करून मी आजचं भाषण मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.